नमस्कार. यंदा 2025मध्ये हळद भाव खाणार, हळदीला मिळणार सोन्याचा भाव. हळद भाव कशामुळे वाढतील, काय आहेत कारणे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात 13,000 ते 14,000 रुपयापर्यंत हळदीला दर मिळत आहे आणि भाव हे आणखीन वाढतच आहेत. तसेच महाराष्ट्रातील नव्या मालाची आवक मार्च ते एप्रिल महिन्यापासून सुरू होते, पण यंदा पुढील काळात हळदीचा भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा हळद उत्पादक पट्ट्यात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला असल्यामुळे यंदा उत्पादनात मोठी घट होणार आहे. तसेच गेल्या वर्षी हळद काढणीला सतत येणारा अवकाळी पावसाळामुळे शेतकऱ्याची दैना झाल्यामुळे यंदा हळदीचे लागवड क्षेत्र हे खूपच कमी आहे. म्हणजे संपूर्ण देशाचा विचार करता यंदा 35,000ने लागवड क्षेत्र हे घटलेले आहे आणि हळदीची मागणी आंतरराष्ट्रीय बाजारात आतापासूनच वाढत आहे. म्हणजे यंदा उत्पादनाची घट आणि वाढती मागणी ही सातत्याने असल्यामुळे यंदा शेतकऱ्यांना हळदीला उच्चांकी दर मिळणार असल्याची माहिती आज हळद तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र कदम यांनी दिलेली आहे. तसेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आणि हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.